नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अनेक औषधी गुणधर्म असलेली कारल्याची भाजी लथपथीत कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी इथं कारल्याची भाजी बनवण्यासाठी 3 कारले घेतलेले आहेत. पहा, आता आपल्याला ह्याची थोडीशी लथपथीत रस्सा भाजी बनवणार आहे मी याची. तर हे कारले घेतलेले आहेत. आता हे कारले आपल्याला कट करून घ्यायचे आहेत फोडींमध्ये. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. पाठीमागचे पुढचे देठ काढून घ्यायचे आहेत आणि असे आता अशा पद्धतीने जसं आपण वांग चिरतो ना त्या पद्धतीने आपल्याला अशा या कारल्याच्या 4 फोडी करून घ्यायच्या आहेत. पहा, अशा पद्धतीने. तर असेच सगळे कारले ना मी तिन्ही पण चिरून घेणार आहे. हे पहा, सर्व फोडी मी अशा 4 कट मारून आहे ना कट करून घेतलेले आहेत, खिडक्या वगैरे पाहून. तर आता आपल्याला ह्या फोडी ना अशा अर्धवट शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी गॅसवरती आपल्याला एक पातेलं ठेवायचं आहे. त्यामध्ये मी एक तांब्या पाणी ओतलेलं आहे पहा, आणि त्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि 2 लिंबाच्या फोडी पण टाकायच्या आहेत. पहा, अशा मी कट करून घेतलेल्या आहेत. एका लिंबाच्या अर्धी फोड असते ना त्याचे 2 भाग केलेले आहेत आणि ते त्या पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्या कारल्याच्या फोडीसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकून छान अर्धवट कारला आपल्याला यामध्ये शिजून घ्यायचा आहे आणि वाफवून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपली कारल्याची भाजी कारले आहेत ना असे अर्धवट शिजलेले आहेत. पहा, थोडेसे शिजायला 80% आपण हे कारले शिजून घेतलेले आहेत. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आणि असे कारले आपण जर वाफवून घेतले ना तर अजिबात आपल्या कारल्याची भाजी ना कडू होत नाही. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे एकदा भाजी करून पहा, खूप भारी बनते. हे पहा, आता आपल्याला भाजीसाठी वाटण बनवायचे, तर त्यासाठी इथे मी लसूण भरपूर आणि कोथिंबीरची देठ घेतलेली आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. याचा आपल्याला छानसं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटण बनवून घ्यायचं आहे. पहा, आता हे आपण मिक्सरला छान प्रकारे फिरून घेऊ. हे पहा, मी खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे आणि ते काढून पण घेतलेलं आहे. आता आपल्याला दुसरा मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. मी एकदमच बनवून ठेवत असते. आणि एक चमचा काळं तिखट घेतलेला आहे. पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर.
आणि अर्धा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे पहा यामध्ये, म्हणजे आपला मसाला आहे ना कारल्यामध्ये भरताना एकदम असा सुटत नाही, एक जीव झाला जातो. आता झाकण लावून आपल्याला फक्त एक अर्धा मिनिट मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरमध्ये आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. फक्त एक अर्धा मिनिट शेंगदाणे आपले कुटलेले असल्यामुळे वाटून घ्यायचा आहे. पहा असा एकदम असा मस्त असा एक जीव हा मसाला झाला जातो. आता हा आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता इथे पहा मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही कारल्याच्या भाजीमध्ये टोमॅटो वापरा, पण मला आवडते त्यामुळे मी इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. ते आपल्याला आता बारीक कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मी चौकोनी आकारामध्ये टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे पहा, आता आपल्याला या कारल्याच्या फोडीत ना अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत एका डिशमध्ये. आता सर्व फोडी मी पातेल्यामधनं काढून घेणार आहे. हे पहा, मी सर्व फोडी कारल्याचे आहे ना पातेल्यामधून काढून घेतलेले आहेत. आता तुमच्या जर कारले थोडेसे निबर असतील तर त्यातल्या बियासुद्धा खूप निबर असतात. पहा, त्या तुम्ही बिया अशा प्रकारे काढून घेऊ शकता. पण माझे कारले आहेत ना असे मी एकदम कोवळे घेतले होते, त्यामुळे त्याच्या बियासुद्धा अशा वाफून निघालेल्या आहेत. आता ह्या कारल्यामध्ये आपल्याला हा मसाला जो आपण बनवलेला आहे ना तो अशा आपण जसं वांग्यामध्ये भरतो ना त्याच प्रकारे असा दाबून भरून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे, म्हणजे तो खाताना व्यवस्थित लागतो. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की अशा प्रकारे एकदा कारल्याची भाजी करून पहा, अजिबात कडू होत नाही. असं वाफून घेतलं ना की मग आपलं कारलं अजिबात कडू होत नाही. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व कारल्याच्या फोडींमध्ये ना मसाला भरून घेणार आहे. अशा पद्धतीने दाबून भरून घ्यायचा आहे, म्हणजे तो निष्ठत नाही आणि खाताना कारलं आहे ना आपलं पानचट लागत नाही. हे पहा, मी सर्व कारल्याच्या फोडींमध्ये ना अशा प्रकारे मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण फोडणीसाठी घेऊ. हे पहा, मी एका शेगडीवरती जेवढं आपल्याला पाणी त्या कारल्यामध्ये ओतायचं आहे ना तेवढं पाणी मी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाणी ओतायचं तेवढं तुम्ही पाणी गरम करून घ्या. आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. आणि एका शेगडीवरती कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. ते आपल्याला छान प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं तेल आहे ना छान प्रकारे तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे खोबऱ्याचं वाटण घेतलं होतं ना, खोबरं, कोथिंबीर आणि लसूण, ते यामध्ये तेलामध्ये टाकून आहे ना आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे.
तुम्ही पण नक्की अशा प्रकारे एकदा कारल्याची भाजी करून पहा, अजिबात कडू होत नाही. अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील अशी ही कारल्याची भाजी बनते. आता हे आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता ते परतते तोपर्यंतच आपल्याला 1 मिनिटभर झालं की त्यामध्ये लगेच टोमॅटो घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपला टोमॅटो आहे ना छान प्रकारे मॅश झाला जातो आणि शिजला जातो या तेलामध्ये. आणि आपलं आलं लसूण आणि खोबरं यांचं वाटण आहे ना ते पण मस्त परतल्या जातं. कारलं खाल्ल्यामुळे ना आपली पचनक्रिया सुधारते. कारलं हे अत्यंत गुणकारी भाजी आहे. पहा, कारल्यामध्ये अनेक औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. त्यामुळे कारल्याची भाजी आपल्या स्वयंपाकघरात आठवड्यातून एकदा दोनदा तरी झालीच पाहिजे. आणि ज्यांना आवडत नाही ना त्यांनीसुद्धा ही कारल्याची भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण ती अत्यंत औषधी गुणकारी गुणधर्म असलेली भाजी आहे. आता हे पहा, टोमॅटो आणि खोबरं आपल्याला असंच छान प्रकारे मिडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता 1 मिनिटभर आहे ना मी मिडियम गॅसवरती झाकण ठेवून हे टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजून घेणार आहे. हे पहा, 1 मिनिट झालेला आहे. मिडियम गॅसवरतीच मी हा टोमॅटो शिजून घेतलेला आहे. पहा, आणि आपलं खोबरं यांचं वाटण आहे ना ते पण असं मस्त लाल रंगावरती परतून झालेलं आहे. आणि आपला टोमॅटो पण पहा एकदम मस्त असा मॅश होतोय, शिजला आहे. आता त्यामध्ये आपल्याला लगेच अर्धा चमचा चवीपुरती जी आपण हळद घेतली ना ती घालून घेणार आहे. हळद छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. थोडासा गॅस मोठा करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर ती पण छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आपल्या भाजीला जर फोडणी छान बसली ना तर आपली भाजी हमखास भारीच बनते. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे, पहा ती घालून घेणार आहे. धना पावडरसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान प्रकारे एकसारखे हलवत परतून घ्यायची आहे. गॅसची आच मोठी पण नाही आणि बारीक पण नाही, अशी मिडियम ठेवायची आहे. पहा, म्हणजे आपले जे मसाले आहेत ना ते करपत नाहीत. आता गरम केलेलं पाणी ना ते थोडंसं आपल्याला एक अर्धा कप इतकं यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले आहेत ना ते जळत नाहीत. आणि अर्धा मिनिट आपल्याला असेच हे मसाले तेल सुटेपर्यंत मस्त असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा कारल्याची भाजी करून पहा, खूप भारी बनते. आणि कारल्यामध्ये अंगचाच कडवटपणा कडूपणा असतो ना तो सुद्धा ह्या भाजीमध्ये राहत नाही.
आता आपल्याला तेल सुटेपर्यंत हे मसाले असे छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या भाजीला आहे ना मस्त असं तेल सुटलेलं आहे पहा मसाल्यांना. आता त्यामध्ये आपल्याला जे कारलं भरून घेतलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. ह्यामधल्या लिंबाच्या फोडीसुद्धा मी टाकून दिलेल्या नाही आहेत, अशाच आपल्याला भाजीमध्ये वापरायच्या आहेत. आणि छान या फोडी अशा या तेलामध्ये आणि मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत पहा अशा पद्धतीने. म्हणजे सगळं तेला मिठाचं जे धना पावडर हे आपण टाकलेले मसाले आहेत ना ते या कारल्याच्या फोडींना व्यवस्थित लागल्या जातात. तर तुम्हाला जर सुकं कारलं असं बनवायचं असेल ना तर तुम्ही असं सुद्धा ठेवू शकता, पण मला थोडंसं लपथपीत बनवायचं आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करणार आहे. आता साईडच्या गॅसवरचा गॅस आपण बंद करून घेऊ आणि तुम्हाला किती पाणी ओतायचं ना तेवढं पाणी तुम्ही ओतून घेऊ शकता. इथे मी अर्धा ग्लास पाणी इतकं ओतून घेतलेलं आहे पहा. एक ग्लास गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आणि एकदा असं आपण थोडंसं मिक्स करून घेऊ छान प्रकारे. आता आपल्याला गरम पाणी वापरल्यामुळे पहा लगेच आपल्या भाजीला आहे ना मस्त अशी उकळी येते. आता उकळी आली की लगेच आपण मीडियम गॅसवरती एक 3 ते 4 मिनटं ही भाजी ना अशीच मस्त कडून घेणार आहोत. हे पहा आपले 3-4 मिनटं झालेले आहेत पहा आणि आपल्या भाजीला आहे ना मस्त असं तर्रीसुद्धा आलेली आहे आणि आपली भाजी ना एकदम मस्त अशी शिजून कडून तयार झालेली आहे पहा अशा पद्धतीने. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर ही भाजी तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली ना तर अप्रतिम लागते, खूप भारी लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. आता आपली भाजी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.